वेळेस तुम्हाला तिकडनं फोन वगैरे असतील,
हो, आता इथं आलं पण येतोय की.
येतोय ना की माल येऊ द्या?
येतोय, येऊ द्या.
माझा फोन आला कधी?
नाही ना.
खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्याला फोन येतोय तर माल त्या शेतकऱ्या व्यापाऱ्याला कमी आहे किंवा तो आपल्याला बोलवतोय तर तिथं मोकळं गेलं पाहिजे.
हो, पण आम्हाला मोकळं जाता येत नाही ना, आम्हाला लय लांब पडतंय ना.
आता तुमचं गाव कुठलं आहे?
जवळा जामखेड.
जामखेड, म्हणजे बीड जिल्ह्यातून तुम्ही आलेला, नगर जिल्ह्यातून तुम्ही आलेला.
नाही नाही, अहमदनगर.
मग मला सांगा, इथं तुम्ही आला मागच्या वेळेस किती रुपयाचा फरक पडला तिकडं आणि इथं?
15,000 रुपये लॉस झाला माझ्या गाडी माझा.
15,000चा लॉस ज्या ठिकाणी हे गेले होते आणि इथं आल्याच्या नंतर त्यांना 15,000चा इथं फायदा झाला, तिथं लॉस झाला होता.
फायदा. हा, म्हणजे इथं 60-60 कॅरेट दोनदा आणले आणि एक गाडी एकदमच नेली तिकडे, त्याच्यात 15,000 तिथली लेवल आणि तिथली लेवल मध्ये 15,000चा लॉस झाला.
पण आता आज तुम्ही एवढ्या गाड्या बघितल्यानंतर घाबरले असाल
नाही नाही, निवांत.
बघा. <laughs> हा आत्मविश्वास हा शेतकऱ्यांना आहे की बाजार गडाडणार नाहीत.
हा,
आणि
मी आल्या आल्या योगेश शेठला विचारलं, म्हणलं दुपारच्या नेला, आता मला माहितच नाही ना, मी पहिल्यांदाच आलो म्हणजे ह्या वर्षीच, तिथून पाठीमाग माझं दुसऱ्या वर्षालाच फळ आहे ना.
हा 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 बर बर,
मग त्यांना म्हणलं दुपारच्या निलावानंतर काय गडबड होती का? ते म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे.
काळजी करू नका.
<laughs> जास्त झालेला आहे मला.
रात्रीच्या 8 वाजता जरी निलाव झाला तरी बाहेरचा लोडर तेवढ्या ताकदीनेच माल खरेदी करणार आहे, तुम्ही घाबरायचं नाही.
हा. मी गडबड करायचो गाडी खाली करायला, पण ते म्हणले तुम्ही शांत राहा असं म्हणलं.
जर आपल्याला विश्वास आहे, आपण 6 महिने थांबलेलो आहे आणि आपल्याला कुठेतरी तास 2 तासासाठी गडबड करायची नाही आणि आपण कुठेतरी गडबडून जायचं नाही, म्हणून तुम्हाला 2-4 दिवसापूर्वी सांगितलं 2 दिवस माल कमी होऊ द्या, आता 3 दिवस माल काढा.
हा
ते पण सांगितलं जर हलके माल काढा जे गणपतीला चालतात टिपकेवाले, असे माल काढा हे सांगितलेलं होतं.
हा, टिपकेवाले.
पण आज बरेचसे माल चांगले आले.
नाही, माझा टॉप क्वालिटीच आहे आता सध्याला,
टॉप क्वालिटीवाल्यांनी जरा 4 दिवस थांबल्याने काय फरक पडत नाही.
बॉयल होते ना.
हे माल 4 दिवस जर 4 दिवसात आले तर ह्याचे पैसे नक्कीच बनणार आहेत. पण जो टॉप क्वालिटीचा आहे हा माल आहे, जर बॉईल होत असेल, माल खराब होत असेल तर येऊ द्या, किंवा माशी लागत असेल, पण ज्याचा माल रानं निसऱ्याची आहेत किंवा जो माल आपण अजून थांबवू शकतो अशा मालवाल्यांनी गडबडून न गेलं पाहिजे.
हा,
आणि आज हा
टिकणारा माल टिकवला पाहिजे, टिकणारा माल टिकवला पाहिजे,
नाही ना,
हा
ठेवला पाहिजे.
माझं दोन म्हणजे 200-300 कॅरेट शिल्लक आहे अजून, 200-400 कॅरेट.
मग आता ते थांबू शकताय. आता यांनी जे सांगितलं, काय म्हणलं तुम्ही,
टिकणारा माल थांबवू शकताय म्हणजे.
टिकणारा माल थांबू शकताय.
हो,
सगळे जे का ह्याच्यात जो उड्या मारल्या
तिथं गर्दी होणारच पुढं, चेंगरा चेंगरी होणारच,
चेंगरा चिंगरी होणार आणि कोणतरी आतमध्ये गाडणार, त्यापेक्षा आपण जरा थोडस
गाडलं गेलं जाणार. आणि मग त्याचा परिणाम आपण म्हणणार शेट असं करतंय, ते शेट तसं करतंय, शेट असं करतंय, ते तसं करतंय, दर मार्केट मारतंय, असं म्हणू शकतात लोक.
हा आज महाराष्ट्रामध्ये K. D. Choudhary डाळिंब यार्डला Nashik, पुणे आणि इंदापूरला नाद करायचा नाही.
नाही, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा.
K. D. Choudhary डाळिंब यार्डचा नाद करायचा नाही, कारण एवढा माल येऊन सुद्धा ग्राहक वर्ग लेवल मध्ये.
नाही, आम्ही थांबलो, आम्ही नाही घाबरलो.
तुमचं गाव कुठलं?
खराडेवाडी मास्तर आमचे शिक्षक, तुम्ही गायकवाड म्हणून, गायकवाड सर पुतणे, मी चुलता आहे त्यांचा, पुतणे
अच्छा, गायकवाड सरांचे पुतणे चुलता. बर, मग तुम्हाला आमचा आत्मविश्वास आहे की एवढा माल येऊन कुठेही शेतकरी गडबडला नाही.
आहे.
60 रुपये 65 रुपये गुटी स्टार्ट झाली, काही 75 स्टार्ट झाली, काही 80 आज स्टार्ट झाली, पण 50च्या वरच जवळजवळ आज गोट्या.
काही शेतकऱ्यांना डगमग वाटली, काही गेले, आम्ही नाही गेलो, आम्ही थांबलो.
बरोबर, हा विश्वास आहे. फक्त तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आता काय केलं पाहिजे, गडबडून न जाता
विश्वास आहे. गडबड न जाता थांबलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे.
थोडस 4 दिवस आता, फक्त 4 दिवस धोक्याचे आहेत आता,
हो, डोक्याचे हे काय, ह्याला काय कोण काय करू शकत नाही निसर्गापुढं.
कारण पाऊस थांबलेला आहे. सगळ्यांना वाटतं तर मला जायचं मला जायचं,
हा, सगळ्यांनी जर एका गाडीला निघाले तर गाडीत गर्दी होणारच.
उभा राहून जाऊ राहून बसेल का?
नाही नाही, उभा राहायला सुद्धा जागा राहणार नाही, इमर्जन्सी होणार आणि कोणतरी मग त्यात
बादशाह जिंगरी होईल.
जातंय बी का?
पण एक विश्वास होता, उभं राहून जरी आलो तरी मला काही तकलीफ होणार नाही.
तकलीफ झाली नाही.
पण तरी उभं राहणार जरा थांबलं असतं तर आरामशीर सगळ्यांचा प्रवास होणार आहे आणि सगळ्यांना रेट चांगला मिळणार आहे.
होणार आहे, होणार आहे.
तर ही तुम्हाला खात्री झाली. फक्त हे 2 दिवस आपल्याला धोक्याचे आहेत. तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगेल, आज Nashik मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला उच्चांकी आवक आहे, इंदापूर मार्केटमध्ये उच्चांकी आवक आहे, पुणे मार्केटमध्ये सुद्धा उच्चांकी आवक आहे. पण ग्राहक वर्गांची भूक आपण 2 दिवस कमी माल ठेवल्यामुळं, ओला माल कमी आणा हे सांगितल्यामुळं, आज सुकलेले माल आल्यामुळे ग्राहकांनी
गर्दी वाढलेली आहे. एकदम 2 दिवसाचा माल थांबला गेला ना आणि एकदम आला तुम्हाला.
हा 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 तर या पद्धतीने आपण थोडस सावध राहून माल काढूया आणि चांगल्यात चांगला रेट या वर्षीचा मिळूया. मंदी होऊन द्यायचं नाही, मंदीला रोखायचे. आणि मंदी जर रोखली तर मला असं वाटतं दिवाळीपर्यंत आपल्याला भीती नाही. अजून बरेचसे सण पुढे आहेत, त्याचा आपण फायदा घेऊया. धन्यवाद.
धन्यवाद.